नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसात मराठी कलाविश्वातील कलाकारांनी आपल्या जोडीदारांबरोबर लग्नगाठ बांधली. अशातच आता छोट्या पडद्यावरील आणखी एका लोकप्रिय अभिनेत्याने लग्नगाठ बांधली आहे. स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलांनी या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेला सोहम म्हणजेच अभिनेता ऋत्विक तळवलकर नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. या लग्नाचे खास फोटो त्याने आपल्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. ऋत्विक सोशल मीडियावर चांगलाच सक्रिय असतो. सोशल मीडियावर तो आपल्या वैयक्तिक आयुष्यातील काही खास घटना शेअर करत असतो. काही दिवसांपूर्वी तो प्री वेडिंगचे फोटो शेअर करत होता. त्यानंतर त्याने बॅचलर पार्टीचे सुद्धा फोटो आपल्या चाहत्यांसह शेअर केले. अशातच आता अभिनेत्याने गर्लफ्रेंडसह लग्नगाठ बांधली आहे. 4 वर्षाच्या रिलेशनशिपनंतर ऋत्विकने त्यांचं नातं जगजाहीर केलं होतं. गेल्या वर्षी जुलै महिन्यात अभिनेत्याने त्याच्या गर्लफ्रेंड अनुष्का चंदकला प्रपोज करत सोशल मीडियावर खास फोटो शेअर केले होते. त्यानंतर आता त्याचा थाटामाटात लग्न सोहळा पार पडला आहे. अभिनेत्याच्या लग्नाच्या फोटोंनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सध्या मनोरंजन विश्वामधून या जोडप्यावर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.